नमस्कार, मी Adv. Vaishalli Atul Korate. आज आपल्याला ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे ते थोडक्यात सांगणार आहे. कायदेशीर महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत ते आपण आता बघू. कायदेशीर संरक्षण कोणत्या कायद्याखाली मिळते आपल्याला? तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000. भारतातील सर्व ऑनलाईन गुन्हे या कायद्याखाली येतात. Section 66C, identity theft, म्हणजेच त्यात तुमचे आधार कार्ड आले, पॅन कार्ड आलं, OTPचा पासवर्ड असेल, नंतर तुमचं वापरणे, हे सगळे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये. Section 66D, online cheating म्हणजे नक्की काय? ऑनलाईन चिटिंग म्हणजे OLX, Facebook, Google Pay, phone कॉलद्वारे केलेली ऑनलाईन फसवणूक, हे सर्व तुमचं ऑनलाईन चिटिंगमध्ये येतं. त्यात तुम्हाला दंड आणि तुरुंगवास दोन्ही शिक्षा होऊ शकतात. सेक्शन 66E, तुमचे फोटो असतील, व्हिडिओ असतील, त्याचा गैरवापर जर झाला असेल तर तो एक गुन्हा आहे. सेक्शन 67मध्ये अश्लील फोटो असणे, व्हिडिओ पाठवणे, नंतर ब्लॅकमेल करणे या गोष्टी येतात. इंडियन पिनल कोड म्हणजे IPCनुसार फसवणुकीशी संबंधित तुमच्या कोणकोणत्या तरतुदी आहेत? Section 419, 419, cheating by personation. Section 420, cheating करणे. सेक्शन 468मध्ये आणि 469मध्ये डॉक्युमेंटचे फ्रॉड झाले असेल तर. सेक्शन 406मध्ये क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, या गोष्टी IPCच्या फसवणुकीच्या संदर्भात आहेत. तुमची ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी आपण कोणत्या काळज्या घेतल्या पाहिजे हे आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते, ते नीट ऐका. OTP कधीही कोणाला सांगू नका. अज्ञात लिंक क्लिक करू नका. म्हणजे लिंक तुम्हाला माहिती नसेल, त्याबद्दल काहीच आयडिया नसेल तर त्याच्यावर क्लिक अजिबात करायचे नाही. URL नेहमी हा तपासून पहा. फिशिंग लिंकद्वारे तुमची संपूर्ण माहिती ही चोरी होत असते. KYC update नावाच्या खाली आपल्याला बऱ्याच वेळा मेसेज येतात, फोन येतात, ते त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. UPI request नेहमी तपासून बघा, मगच ती स्वीकारा. स्क्रीनशॉट टाळा.
सॉरी, स्क्रीन शेअर हे टाळा. टीम व्ह्यूवर सारखे ॲप इन्स्टॉल करू नका. सोशल मीडियावर वैयक्तिक माहिती टाकू नका. डेट ऑफ बर्थ असेल, तुमचं पॅन असेल, मोबाईल नंबर असेल, हे काहीच सोशल मीडियावर टाकायचं नाही. आपली खरी माहिती सांगायची नाही. OLX, quicker market प्लेसवर सावध रहा. लोन तसेच जॉब, पार्ट टाईम इन्कमवर विश्वास ठेवू नका. QR code scan करताना काळजी घ्या. बँक, इन्कम टॅक्स, पोलीस कॉलवर विश्वास ठेवू नका. या संदर्भात आपल्याला बऱ्याच वेळा दिवसातनं दोन तीन तरी फोन येत असतात. आपण लगेच त्याच्यावर विचार करतो, हो म्हणतो, तर ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास ठेवू नका. बँक, इन्कम टॅक्स, पोलीस कॉलवर विश्वास ठेवायचा नाही. स्ट्रॉंग पासवर्ड वापरा नेहमी. म्हणजे आपली जे आपण नेहमी डेट ऑफ बर्थ ठेवतो किंवा आणखी कुठले साधे सिम्पल वर्ड्स टाकतो, ते अजिबात ठेवू नका. थोडासा स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा नेहमी, की तो लवकर त्यांना ओपन नाही झाला पाहिजे त्या कोड टाकल्यावर. एकच पासवर्ड नेहमी सर्वीकडे वापरू नका. आपण एकच पासवर्ड सगळीकडे वापरतो, तो अजिबात वापरायचा नाही. पब्लिक वायफायवर बँकिंग करू नका. डेटा हा नेहमी चोरी होत असतो. मोबाईल ॲप फक्त प्ले स्टोअरवरनंच डाउनलोड करा. ट्रान्झॅक्शन SMS alert चालू ठेवा. प्रत्येक व्यवहाराची आपल्याला लगेच ही माहिती मिळत असते. त्याच्यामुळे नियमित बँक स्टेटमेंट तपासा. म्हणजे आपल्याला काही फ्रॉड झाला तर लगेच समजतं. नियमित बँक स्टेटमेंट वापरल्याने फसवणूक लवकर ओळखता येत असते. फसवणूक झाल्यावर ताबडतोब काय करायचं आपण, तर कोणती काळजी घेतली गेली पाहिजे ते बघा. 1930, परत सांगते, 1930 हा नॅशनल सायबर क्राईमचा हेल्पलाईन नंबर आहे. आपल्या मदतीसाठी हा नंबर आहे. ताबडतोब त्याच्यावर कॉल करा. www.cybercrime.government.in वर तक्रार नोंदवा. बँकेला तत्काळ लिखित पत्र द्या. 5 ते 10 मिनिटात ट्रान्झॅक्शन फ्रीज होऊ शकतो. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवा. IPC 419 म्हणजे 419, 420, IT Act 66C आणि 66D यांच्यावर आपण हे सगळे स्टेशनमध्ये जाऊन FIR आपण ही नोंदवू शकतो. आपल्याला ही ऑनलाईन फसवणूकबद्दल कायदेशीर माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.